श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. आज आपण पाहणार आहोत आपल्या घरातल्या देवांची नित्याची पूजा शास्त्रोक्त कशी करावी, शास्त्र काय सांगतं तर ते आज आपण पाहणार आहोत. पूजा करत असताना सुरुवातीला देवाला नमस्कार करावा आणि प्रार्थना करावी, आजची सेवा व्यवस्थित पार पडू दे. मग जी जुनी फुलं वाहिलेली असतात ती सुरुवातीला काढून घ्यायची. काढलेल्या फुलांचा आपण सुगंध घ्यायचा आणि सुगंध घेतल्यानंतर ती निर्माल्यात टाकावी. त्यानंतर प्रथम दिवा प्रज्वलित करावा, दिव्याची प्रार्थना करावी, दिव्याला गंधफूल व्हावं. त्यानंतर कलशाची प्रार्थना करावी. आपल्याला येत असेल तर आचमन करायचं, आचमन येत नसेल तर भगवंताचं नामस्मरण करायचं. आणि साध्या सोप्या पद्धतीने कशी करायची तर सुरुवातीला घंटी आणि शंख यांची पूजा करून घ्यायची. घंटीला स्नान घालायचं शुद्ध पाण्याने, त्यानंतर ती पुसून स्वच्छ जागेवर ठेवायची. शंखाला स्नान करायचं, शंखाला स्वच्छ धुवून झाल्यानंतर पुसून स्थानापन्न करायचं. घंटीला शंखाला गंधपुष्प अर्पण करायचं. शंखात पाणी भरून ठेवायचं. शंखाचे घंटीचे मंत्र येत असतील तर त्यांच्या पूजेच्या वेळेस ते म्हणायचे. एक एक गंधफूल व्हायचं आणि नमस्कार करायचा. मागे सांगितल्याप्रमाणे फक्त घंटीलाच हळदी कुंकू व्हायचं, शंखाला कधी हळदी कुंकू वाहू नये. त्यानंतर दिव्याची प्रार्थना झाली, शंख घंटेचं पूजन झाल्यानंतर कलशाचं स्मरण करायचं आणि कलशाची पूजा करायची. कलशामध्ये गंधपुष्प अर्पण करायचं. कलशामध्ये गंगादी सप्त नद्यांचा वास आहे असं समजायचं आणि त्यांना पुष्प अर्पण करायचं. कलशाला गंध लावायचा आणि नमस्कार करायचा. अशा तऱ्हेने कलशदेवताची संक्षिप्त पूजा केल्यानंतर ते पाणी पूजेला वापरायचं. त्यानंतर आपल्या घरात ज्या मूर्त्या असतील त्यांना सगळ्यांना नमस्कार करून या आणि बसा असं म्हणायचं आणि अक्षदा व्हायच्या. आणि त्या दोन्ही मूर्त्या ज्या काही मूर्त्या असतील त्या तामणात काढून घ्यायच्या. तामणात मूर्त्या ठेवल्यानंतर भगवंताची पहिली पाद्यपूजा करायची. प्रथम पायावर पाणी व्हायचं, पाय धुवायला पाणी द्यायचं. एक एक पळी पाणी दिल्यानंतर भगवंताला हात धुवायला म्हणून अर्धयुक्त पाणी द्यायचं, म्हणजे गंधयुक्त असं फुल वाहून भगवंताला पाणी अर्पण करायचं. आणि त्यानंतर सुरुवातीला पाय धुवून झाले, हात धुवून झाले, मग त्यांना आचमन करायला म्हणजे प्यायला पाणी द्यायचं. चूळ भरतील, आचमन करतील, पाणी पितील, म्हणून प्रत्येकी 4 पळ्या पाणी प्रत्येक मूर्तीला द्यायचं. आचमनाचे मंत्र येत असतील तर ते म्हणायचं, ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः. अशा तऱ्हेने भगवंताला आचमन दिल्यानंतर त्यांना आंघोळीला पाणी द्यायचं.
नित्याने दररोज पंचामृताने स्नान घालायची काही आवश्यकता नाही. दररोज पंचामृताने आंघोळ घातल्यानंतर मूर्त्या झिजतात, म्हणून साध्या पाण्याने किंवा केशरयुक्त पाण्याने किंवा गुलाबजलाने सुद्धा आपण आंघोळ घालू शकता. ही आंघोळ घालत असताना, अभिषेक करत असताना देवाचं एखादं सूक्त, स्तोत्र ते येत असेल तर ते म्हणायचं, काही येत नसेल तर ओम गंग गणपते नमः किंवा त्या त्या देवतेचा मंत्र तुम्हाला येत असेल तो म्हणायचा आणि साधारणतः अभिषेकयुक्त त्यांना आंघोळ घालायची. स्वच्छ आंघोळ घालून झाल्यानंतर एका स्वच्छ कपड्याने त्यांना पुसून घ्यायचं. हळुवारपणे त्यांना पुसल्यानंतर त्यांच्या स्थानावर त्यांना ठेवायचं. जसं आपण लहान मुलाला पुसतो त्याप्रमाणे भगवंताला पुसून घ्यायचं आणि मग जागा ठेवायचं. आपल्याकडे पद्धत असेल तर वेगळ्या प्रकारचे वस्त्र त्यांना अर्पण करायचे. काही ठिकाणी वस्त्र घालतात, काही नाही घालत. घालावेच पाहिजे तसं काही नाही, मूर्त्या लहान असतात, त्यामुळे आपल्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने आपण करू शकता. वस्त्र अर्पण केल्यानंतर पुढचा उपचार असतो तो म्हणजे त्यांना गंध लावायचा. बारीक गंध लावायचा, त्यांच्या डोळ्यात, कानात, नाकात जाणार नाही अशा प्रकारे जसं आपण मेकअप करतो त्या पद्धतीने अतिशय उत्तमरित्या आपण हे सर्व कर्म करायला हवं. वेगवेगळ्या प्रकारचे गंध आपल्याकडे असतात, हळदी, कुंकू, त्या सगळ्याचा वापर करून या ठिकाणी भगवंताला सुशोभित अशा प्रकारे सुंदर सजवायला सांगितलेलं आहे. स्त्री देवता असेल तर हळदी कुंकू लावायचं, पुरुष देवता असेल तर गुलाल बुक्का अर्पण करायचा. आणि हे अर्पण केल्यानंतर भगवंताच्या ज्या तसबिरी असतील त्यांची देखील स्वच्छ पुसून पूजा करायला सांगितलेली आहे. हळूवार तसबीर पुसायची अलगद आणि मग फोटोला देखील बारीक गंध अर्पण करायचं आहे. अशा तऱ्हेने गंध अर्पण केल्यानंतर फुलं अर्पण करायची. जी काही आपल्याकडे प्राप्त पुष्प असतील ती भगवंताला अर्पण करायची. आणि धूपदीप भगवंताला वाळायचा. भगवंताला धूपदीप अर्पण केल्यानंतर तो त्यांना दाखवल्यानंतर दिवा ओवाळला, अगरबत्ती ओवाळली आणि मग त्यांना नैवेद्य दाखवायचा. जे काही आपल्याकडे नित्याची साखर, गूळ जे काही असेल ते भगवंतापुढे ठेवून मागे सांगितल्याप्रमाणे जसा नैवेद्य दाखवायला सांगितलाय तसा दाखवायचा. आणि तो नैवेद्य अर्पण केल्यानंतर पुन्हा एकदा पुष्प धूपदीप अर्पण करून घंटीनाद करून आरती करायची. अशा तऱ्हेने नित्याची पूजा शास्त्रात करायला सांगितलेली आहे आणि अशी पूजा जर आपण केली तर त्याचं परिपूर्ण फळ प्राप्त होतं. यानंतर एखाद्या ग्रंथाचा अध्याय किंवा वाचन नित्याने करायचं. म्हणून कमीत कमी देवता असाव्या, जेणेकरून पूजा सहज आणि सुलभ प्राप्त होते आणि जास्तीत जास्त नामस्मरण होतं. हे सर्व करत असताना आपल्याला मंत्र येत नसतील तर जे काही नाममंत्र आपल्याला येत असतो, ओम गंग गणपते नमः, श्रीकृष्णाय नमः, त्याचा अखंड जप चालू ठेवायचा. अशा तऱ्हेने जरी आपण पूजा केली तरी त्याचं शास्त्रोक्त परिपूर्ण फळ आपल्याला प्राप्त होतं. तर अशा प्रकारे नित्याने भगवंताची पूजा करायला हवी असं शास्त्र सांगतं. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.